आपण पाहता अन्याय विरुद्ध जागृत अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयावर हजारो आदिवासी बांधवांनी काढला भाकर भाकर मोर्चा गळ्यात कांदे बांधव उतरला रस्त्यावर आदिवासी यांच्या राजकीय शैक्षणिक आर्थिक नोकरीमध्ये घुसखोरी करणाऱ्या जातींच्या विरोधात आदिवासी समाज बांधवांनी अमरावतीमध्ये आक्रमक जनआक्रोश मोर्चा काढलाय राज्यात सध्या धनगर व बंजारा समाजांनी आदिवासी समाजाचं आरक्षण मिळावं या मागण्यांसाठी काढण्यात आलेल्या मोर्चाला विरोध करण्यासाठी अमरावतीमध्ये आदिवासी बांधव झाले हजारो आदिवासी बांधव रस्त्यावर उतरत आमच्या जातीमध्ये घुसू देणार दे नाही असा इशारा देत दिल्या जोरदार घोषणा या मोर्चात मोठ्या संख्येनं आदिवासी बांधव महिला विद्यार्थी विद्यार्थिनी व कर्मचारी देखील सहभागी होते काही घुसखोरी झाली सुप्रीम कोर्टाने दोन हजार सतरा साली निर्णय दिला आदिवासीचे विषय कर भरती, भरती करण्यात यावी त्या भरतीच भरती अजूनपर्यंत केली नाही आदिवासींची अजूनपर्यंत जागा खाली शिल्लक आहे अजूनही सुप्रीम कोर्टाचा निर्णय हे राज्य शासन मान्य करत नाही परंतु मराठा समाजाने एक आंदोलन केलं त्या मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये एक हैदराबाद गॅजेट आलं त्या गॅजेट हिनं लागू केलं जे या देशामध्ये लोकशाही आहे त्या देशामध्ये काही निजामशाहीचं राज्य नाही त्या दिशा देशामध्ये आदिलशाही नाही तरी सुद्धा या देशामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि काही त्यांच्या सहकार्यांनी इथं हैदराबाद गॅजेट लागू करून त्या मराठ्यांना ओबीसी केलं परंतु आदिवासीचं काय आदिवासीचं आरक्षण साठ टक्क्यामध्ये ऑलरेडी पाच टक्के घुसखोरीतल्या बोगस व्यवस्थेने केली त्यांच्या विरोधात आजपर्यंत या शांत निर्णय घेतला नाही उलट त्यांना अकरा अकरा दिवस अकरा अकरा दिवस माणूसकीच्या नात्यानं त्यांना आश्वासन दिलं जाते आणि पत्र जीआर आर काढलं जाते आदिवासींचा कित्येक मधूर अजून रोडवर काम करून आदिवासी रस्त्यावर काम करते आमच्या मुली भगिनी बारा बारा वर्षाच्या तुम्ही पाहू शकता मोहन मजुरीच काम करते तरी सुद्धा या शासनाला जाग येत नाही आणि काही लोक हे तर हैराबाद गॅजेट च आम्हाला अनुकरण दाखवून आम्ही सुद्धा या एस एसटी मध्ये आहे आम्हाला सुद्धा दर्जा देण्यात यावा आम्हाला सुद्धा आरक्षण देण्यात यावं अशी मागणी करून शासनाला भेटीत धरत आहे त्यांच्या विरोधात हा मोर्चा आहे बोगसांच्या विरोधात हा मोर्चा आहे बिंदू नमाली आमचा दोन वर्ष आठ विरोधात आमचा मोर्चा आहे असंख्य मागणीसाठी आमचा मोर्चा आहे हा आमच्या मोर्चा भाकर मोर्चा आहे कदाचित उद्या सरकारने जर आमची मागणी आणि सरकारने जर आम्हाला कमी समजलं तर येणाऱ्या काळामध्ये आदिवासी युवक जागृत झालेला आहे आदिवासी युवा जागृत झालेला आहे युवा वर्ग जागृत झालेला आहे त्यामुळे या शासनाला धडा शिकवण्याचा काम सुद्धा आम्ही करू